महाराष्ट्रातील राजकारणात सध्या बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाची चर्चा आहे. गेल्या पाच दिवसापासून गुरुकुंज मोझरी येथे सुरू असलेल्या या आंदोलनावर राज्य सरकारने दुर्लक्ष केल्याचा आरोप बच्चूभाऊ कडू यांनी केला आहे. याच संदर्भात डवरगाव येथे प्रहार कार्यकर्त्यांनी अर्धदफन आंदोलन सुरू केले. प्रहार पक्षाचे कार्यकर्ते स्वतःला अर्धे जमिनीत गाडून बसले असून त्यांच्या हातात सरकारच्या धोरणाविरुद्ध फलक देखील आहेत. माऊली पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या आंदोलनाला शांतीपूर्ण ठेवण्याचे निर्देश दिले आहे. बच्चूभाऊ कडू यांचे आंदोलन असामान्य परिमाणात गाजत असून राज्यातील विविध सामाजिक आणि राजकीय गटांनी या आंदोलनाला समर्थन दिले आहेत. जनसमर्थन न्यूज, डवरगाव, जिल्हा अमरावती.
हम तुम्हारे साथ है. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ है. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.